Prashant Bankar यांना पुण्यातून अटक केली असं खरं तर एक बातमी होती, मात्र प्रशांत बनकर स्वतः घरात हजर झाले आणि पोलिसांच्या समोर हजर झाले असं यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडून याच्याबाबतची अधिक माहिती घेऊया. काय सांगाल, पुण्यातून अटक केली असं म्हटलं जात होतं, मात्र तुम्ही म्हणताय की घरी ते हजर झाले आणि इथूनच मग पोलिसांच्या स्वाधीन झाले असं तुम्ही म्हणताय, काय?
हां, तो माझा भाऊ इथूनच सरेंडर झाला पोलिसांना. पोलिसांना सांगितलं अगोदर की मी इथे येतोय. ॲक्चुअली पोलिसांनी त्या दिवशी सकाळीच मला आणि माझ्या वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलेलं सकाळपासून. नंतरनं पोलीस म्हणले की ज्यावेळेस प्रशांत येईल त्याच्यानंतरनच तुझी सुटका होईल. आणि माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलं. हां, की ज्यावेळेस प्रशांत येईल त्याच्यानंतर हे दोघं जातील. आता प्रशांत तर काय बाहेर कधी इकडं कधी तिकडं, त्याचा फोन लागाना काय होईना, हे सगळ्या गोष्टी चालूच होत्या. त्याच्यानंतरनं ते पोलीस मला घेऊन इथं घरी आले. त्याच्यानंतरनं आम्ही पोलिसांना म्हणलं आम्ही काही करून कॉन्टॅक्ट करून इकडं तिकडं जाऊन काहीतरी करून त्याला समजून सांगून तो एकतरी येत नाहीये, आम्ही त्याला आणतो, तुम्ही इथं थांबा. तर पोलीस इथं थांबले, आम्ही त्यांना इथं घेऊन आलो. पोलिसांना म्हणलं की आम्ही त्याला आणले. त्याच्यानंतरनं मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं पोलिसांच्या गाडीत बसलो आणि आम्ही दोघं पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतरनं त्यांनी मला सोडून दिलं आणि ते त्यांनी सही पण घेतली की तुमच्या वडिलांची माझ्या, की तुमच्या मुलाला आम्ही सुशांत बनकर ह्या मोठ्या मुलाला सोडून देतोय आणि लहान मुलाला अटक करतोय. आणि हे पोलिसांनी त्याला इथनं माझ्या घरातून अटक केली, ताब्यात घेतली.
खरं ही बातमीतली आणखीन एक अपडेट आहे की पोलिसांनी पुण्यातून अटक केली नाही तर प्रशांत बनकर स्वतः घरी आले आणि पोलिसांच्या स्वाधीन झाले असे यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news18 Lokmat, Phaltan, Satara.